जय महाराष्ट्र सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला. कसं आहे मित्रांनो, हसताय ना हसायला पाहिजे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जे आहे आपला कोकटा रेणुका देवीच्या यात्रेला आलतो. तर आजचा चौथा दिवस आहे. सर्व आमची जत्रा ते झालेली आहे. तर आता आज आम्ही दे- चाललो आज देवीचं दर्शन करायला. मग दर्शन करून आम्ही डायरेक्ट लगेच आम्ही पुण्याला आम्ही जायला रवाना होणार आहे. तर चला मग देवीचं दर्शन करायला चाललो आहे, तुम्हाला पण करतो. पण बघायच्या पहिले आपल्या चॅनलवर कोण नवीन असचे ना, त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकनची घंटी नक्की दाबा. तर माझी येणारी व्हिडिओ तुमच्या चॅनलवरून तुम्हाला बघायला नक्की भेटेल. तर चला मग सर्वजण रेणुका देवीचं दर्शन करायला चला मग. चला मग आता आम्ही निघायला लागले. सर्व आमच्या आत्या, मावशी, काकू त्यांनी इथं बसलेले आहेत. सर्वजण आमची ठाण्याची गँग आहे, कोण कवट्याचे आहेत त्यांनी इकडं आलेले आहेत सर्वजण. चला मग येतो आम्ही. हे आपलं स्वेटर मार्केट आहे. सर्व थंडीचं सामान बिमान त्यांनी इकडे सर्व भेटते. इकडे हर वस्तूची इथं स्टॉल लागलेले असतात. आपले कोकणनार यात्रामध्ये भांडे बिंडे ते सर्व वस्तूचं आपलं सामान आपल्याला भेटते इकडे. तर चला अजून आपल्याला पुढे जायचं आहे. खूप पटापट दर्शन करून अजून निघायचं आम्हाला. इकडं प्रसादाचे सर्व दुकान आहे. तिकडं आपल्याला काय प्रसाद बिरसाद न्यायचं असेल तर त्याच्यासाठी दुकानं त्यांनी इकडे लागलेले स्टॉल. बजरंगबलीची खूप भारी सुंदर मूर्ती इथं लागली आहे, ठेवलेली आलेली आहे. खूप जुनी आहे, खूप जुनी आहे बजरंगबली इकडे आहे ना, खूप जुनं मंदिर आहे हे. आणि गुरु मंदिराचे गुरु जे आहे ना, हे त्यांचं घर आहे इकडं. तर आपल्या समोर पहिला स्टार्टिंगला बघा तुम्हाला देवा परशुराम महाराजांचं इथं मंदिर आहे. त्याच्या शेजारी त्यांच्या आईचं मंदिर, रेणुका देवीचं मंदिर आहे त्याच्या शेजारी. आतून दर्शन आपल्याला भेटेन इकडं करायला. हे तर हे जुनी आजी आहे, तिकडनं आम्ही सामान त्यांनी घेत असतो यांच्याकडून. हे समोर इकडं मंदिर आहे. आता लाईन लागलेली आहे, मगाशी गर्दी नव्हती, आता खूप गर्दी आहे.
या पुरी पण आहेत एवढ्या काय करायला लागल्या.
केवढा पुढे म्हणतो मावशी?
तिच्या आईला बोलायला लागलाय.
हे आमचे छोटे जावाई, मोठे जावाई, दोघं भाव भाऊ भाऊ आहे सख्खे. हे आलेल्या दर्शनाला. हे पण आमचे नातू, आमचे म्हणजे आमच्या मुली त्यांना दिलेले आहेत. हे मोठे जावाई आणि छोटे जावाई आहे. तो मधला काळा पोरगा वळखत ना, तो भाव आहे मावशीचा मुलगा. चला आईचं दर्शन करा. आमुशाला तर एवढी गर्दी असते ना, आमुषा आणि पौर्णिमाला खूप गर्दी असते इकडं. परवा दिवशी तर आम्ही आलेल्या दिवशी तर बाहेरूनच दर्शन केलं, पण आज जाऊन आतून दर्शन करणार आहे आईचं आम्ही. चला मग आज जाऊन आपण डायरेक्ट तिकडे कुठे चंद्रनामा घुसलाय,
भाईजान इकडं आहे उठ.
चल हो पुढे. आईचं दर्शन करा. चला दर्शन करून घ्या लवकर लवकर. दे गुरुच्या हातात दे. हा थांब ज्योती.
आई आई अल्ला मा तुझं नऊ माझा लेकरं बाई माझ्या लेकराचं
शांत करा बस, शांत करा, शांत करा.
दिलं का?
पाय पड, पाय पडतो आता. भंडार जर लावून घे. त्यांना लावते का? लावून घे. ते हाताला लावून घे जरा.
हा इथे आहे ना.
परशुरामाचं मंदिर आहे इकडं. परशुराम महाराजांचं मंदिर आहे. उदगाई अंबाबाई.
मनीषा पाणी. होय रे. मम्मी मला दे.
आईचं दर्शन करून झालेलं आहे. आता अजून पुढे पुढे अजून थोडं जायचं आहे. चला मग बघा आईचं मंदिर. पूर्ण फॅमिली आलेली आहे माझी घरची ते सर्वजण एकदम. अर्धे लोक गेली नातेवाईक लोक, तर आम्ही पण निघायचा टाइम झालेला, आम्हाला पण जायचं अजून पुढे.
नवस करायला चालले. हा, नवस करायला चालले.
हे मंदिराचे खूप जुने गुरु आहेत. हे पालखी आपल्या आईची.
चला. हा ए सरक देव बाप्पा.
घरामध्ये आहेत, घरामधून घरामधून आलेली देवी आहे हा रेणुका देवी.
कोण?
मंदिराचे गुरु आहेत. चांदीचे डोळे त्यांनी बसवलेत त्यांना. फॅमिली आता सध्या आता बघा मी गाडी घेऊन निघायला लागलोय, पुण्याला रवाना व्हायला लागलोय. ते आपण दोन गाड्या आणलेल्या होत्या पुण्यावरून, आता निघायला लागलोय मी. मग जाऊया आपण आता, भेटूया नंतर डायरेक्ट पुढेच. आता एक गाडी इथे, दोन गाड्या इथे आहे आणि एक मामाच्या पोराने आणलेली. बघा ही गाडी इकडे या साईडला मागच्या साईडला उभारलेली आहे. एक गाडी आपली आलेली आहे पुण्यावरूनच आलेली आहे मामाची पोराची, तो आता घेऊन येणार आहे गाडी. तर चला मग आता नेऊया आपण डायरेक्ट. चला मग गाडी हल्लेली आता आपली, निघा डायरेक्ट पुण्यालाच भेटूया आता आपण. <laughs> पानं पण तोडत येतात आम्हाला रस्त्याला.
हा बाबू, काय हाय
पडायला कुठं आलो? कर्नाटकमध्ये. मागच्या बाजूला तुम्ही बघा पेट्रोल पंपच्या इथं मध्ये तुम्हाला अक्षर दिसत आहे. झूम करून बघूया. बघा कन्नडीमध्ये दिसते तुम्हाला अक्षर. ते इकडे पानं तोडायला आलो आता. मुलं साईडून दाखवतो, आमचे वडील पाणी तोडायला लागले तर खाली उतरून डायरेक्ट. या वर्षी तुम्हाला पानं डायरेक्ट इकडे गावा साईडची भेटणार आहे लावा लागा. हे आपल्या दोन्ही गाड्या, हे दोन्ही गाड्या उभारल्यात आपल्या. दर्शन करायला आम्ही आतनीमध्ये आलोय. इकडं पण देव आहे आमचा, पण पारशी लोकांचा कोणी स्वामी आहे. मग इकडं आलेल्या दर्शन करायला. चला दाखवूया आपण इथं मंदिर देवाचं. आम्हाला ना रेणुका देवीला गेल्याच्या नंतर आम्हाला मग इथं आतनीमध्ये यायलाच लागते दर्शनाला. तुम्हाला मंदिर दाखवतो, इकडं पण देवाचं आपलं यायलाच लागतं दर्शन करायचं. खूप जुना मंदिर आहे इथं. बघ बाबा बाबा, त्याच्या आतमध्ये पण आहे.
कसे बाबा शर्ट तुझं
दोन दोन इथं पड आणि दोन तिथं पड.
कुठं?
ते देवळात.
हा, पाया पडत गेली.
आपण आलेलो आतनीमध्ये. आतनीमध्ये आम्हाला रेणुका देवीची यात्रा करायला गेलो ना तर आम्हाला इकडं आतनीमध्ये देवांच्या दर्शनाला यायलाच लागते. यांचं दर्शन करूनच घरी जायला लागते. आता यांचं दर्शन करायचं डायरेक्ट मग घरी जायचं. अजून देव बाकी आहे. यांचं दर्शन केलं तर नंतर डायरेक्ट आम्ही घरी जातो. एवढी पडझड दिसते तुम्हाला, पण यांचे सर्वांचे स्वतःचे घरदार तर मुंबईला आहे, कोण पुण्याला आहे, कोण कोल्हापूरला आहे. खाली वर्षातून एकदा इकडे येतात देवदर्शन करायला. आता इकडे म्हणजे जत्रा पण होणार आहे. पारशी लोक जे असतात ना त्यांच्या लोकांची जत्रा असते इथं बकऱ्याची. ते इकडे देवांना यायला लागतं. ते खूप जसे तिथे जत्रा भरते इथं सर्व समाजाचे लोक येतात, इथं पण राहतात राहतात एक दोन दिवस राहतात, जत्रा करून ते जातात ते. तर चला मग अजून देवदर्शन करूया. आई
पाय पडला का? पायात लागलं का?
दर्शन त्यांना झाले. आता आता निघालो आम्ही दर्शन त्यांना करून ते. चल मग आता उशीर झालाय, अजून पुढे जायचं आहे. त्या बघा रिक्षा करून रात्रीचं पावणे एक वाजायला आलं. खेड शिवापूरचा टोल नाक्याच्या इथपर्यंत पोचलो. चहा प्यायला थांबलो, लय झोप यायला लागली. कराडच्या इकडं ढाब्यावर जेवलो ते मस्तपैकी. आले आता घर जरा जवळच आलं. चला मग आता डायरेक्ट घरीच भेटूया आपण. तर सध्या आता जस्ट आता पावणे दोन म्हणजे दोन सव्वा दोन झाले. आता पोचलो आम्ही घरी. हसत खेळत गेलतो, हसत खेळत आलं. देवाचं दर्शन पण मस्त झालं आमचं. आलो आता आम्ही घरी.
तर चला आता आपले आपले व्हिडिओ इथंच थांबवतो. आता आमचा घसा बिसा पण बसले, तर कसं गावगावाचं पाणी वेगवेगळं होते ना, त्याच्यामुळं आमचं <clears throat> घसासुद्धा बसून गेला आता बोल एकदम. तर चला आता आपले व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आपल्या मित्रांमध्ये, भावांमध्ये, नातेवाईक लोकांमध्ये. आणि एवढं पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला, तुम्हाला मनापासून तुमचा धन्यवाद करतो, तुम्ही माझे पूर्ण व्हिडिओ बघितले म्हणून. आणि भावांनो, आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकनची घंटी नक्की दाबा. त्या माझी माझी येणारे व्हिडिओ आहेत तुमच्या चॅनलवरून तुम्हाला बघायला नक्की भेटतील. तर चला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.